तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी सन्माननीय वीरभद्र कावडे साहेब, माण तालुका येथून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने हार्दिक स्वागत करतोय. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय मदनसिंह शंकररावजी मोहिते पाटील दादांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम, सुस्वागतम.
आपण एखादा साधा कार्यक्रम
पाठीमागच्या बाजूला उभ्या असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचा आहे, स्थानापन्न व्हायचं आहे. सन्माननीय भारत नाना पाटील.